आणि शॉल पण आहे, शॉल शॉल श्रीफळ द्यावं काय आमच्यासाठी आपण रावसाहेब आता बरोबर खरं आहे आपलं म्हणते की आपण रावसाहेब जे पहिल्यांदा ह्या पद्धतीने येत आहेत आणि त्यांचे मठाचे आणि आपल्या कार्याचे काय संबंध सांगायला नको. आणि ज्याला बघायचं असेल त्यांनी रामरायापुढे जर दर्शन केलं त्याच्या लक्षात येऊन जाईल की तीन तीन पिढ्यांचे संबंध, चार चार पिढ्यांचे संबंध. रावसाहेब त्यांचा रत्नमार्के काका जे आहेत, माधव रत्नमार्के सत्कार करत आहेत. एक आपल्या मराठी समाजाला उच्चाभिमान आहे की एका मराठी माणसानं एक उद्योगाचा उच्चांक घातला असं म्हणायला हरकत नाही, म्हणून सुद्धा हा सत्कार आहे असं म्हणायला हरकत नाही. एक आणखीन सांगतो आणि आपल्यासाठी हे खुलं सांगतोय बरं, हे काही गुपित नाही आहे. त्यांचं स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स आहे, त्यांच्या तोंडावरच आज बोलतोय, त्यांचं स्टँडिंग इन्स्ट्रक्शन आहे कोणीही मराठी माणसानं केव्हाही त्यांच्याकडे जावं, अनएम्प्लॉई माणसानं, त्याच्यासाठी त्यांना प्रायोरिटी आहे. आणि त्याचा अनुभव प्रत्येक वेळा घेतलेला आहे, अनेक लोकांनी घेतलेला आहे. असे आपल्या रावसाहेब आज आपल्याला लाभलेले आहेत. अधिक वेळ घेत नाही. आजचा जो कार्यक्रम आहे आपल्याला कल्पना आहे, मराठी थोडीशी जी गफलत आहे ती थोडी समजून घ्यावी. मराठी विद्यार्थी जे स्कॉलर असतात, खरोखर होतकरू असतात, गरजू असतात आणि त्याशिवाय गरजू असतात. गरजू म्हणजे आर्थिकदृष्ट्या असतात, पण खरोखर होतकरू असतात. म्हणजे त्यांचे जर आपण मार्क्स बघितले तर खरोखर आपल्याला अत्या म्हणजे आनंद होईल, पण आर्थिक दृष्टीने तेवढे सक्षम नसतात. अशा लोकांसाठी काहीतरी प्रयत्न व्हावा आणि तो प्रयत्न श्रावण मास कीर्तन सत्रांनी केला. त्याला हातभार लावणारे, उदंड त्याला हातभार लावणारे आपले लोक आहेत की त्या त्या त्याच्यामध्ये त्या योजनेमध्ये भाग घेतात आणि त्याचाच परिणाम आहे की आपण अशा होतकरू विद्यार्थ्यांना हायर सेकंडरी नंतर जे इंजिनिअरिंग करतात ते मेडिकल सायन्समध्ये आपले मराठी माणसं आहेत की जे मेडिकलमध्ये एम बी बी एस करून राहिले आहेत गव्हर्नमेंट कॉलेजेसमधनं, त्यांना आपण एक सक्षम अशी रक्कम जी आहे ती इथे देत असतो. थोडासा न्यास झाल्यामुळे थोडीशी तांत्रिक अडचण आता येणार आहे, त्याची पण आता विले हळूहळू जी आपण सोय करतो आहोत. आपले जे सी आहेत अभय देवजी यांनी सुद्धा आपल्याला सांगितले की तुम्ही आत्ता मुक्त हाताने करा, मी सगळं बघतो. थोडासा वर्ष सहा महिन्याचा वेळ लागणार आहे, पण तरीसुद्धा मागच्याच वर्षीच्या पद्धतीप्रमाणे आपण याही वर्षी तीच परंपरा कायम ठेवून त्यांना जी ती रोख रक्कम देणार आहोत. मी आता यादी वाचणार आहोत. एक आणखीन सांगतो की ती जी रक्कम असते त्याचे अनुभव आहेत की लोकांनाच आपण जर रक्कम दिली किंवा विद्यार्थ्यांना रक्कम दिली तर असं पाहण्यात आलेलं आहे की अँड्रॉइड फोन लोकांनी घेतलेले आहेत आणि त्यामुळे लोकांची देणाऱ्यांची श्रद्धा जी आहे ती धो लोकांना ती दगा झालेला आहे. म्हणून संस्थेने एक योजना आखलेली आहे की ती रक्कम आपण कधीही कोणाच्या हातात देत नाही. त्याचा एक पालक नेमलेला आहे, केअरटेकर असा समाजातला, की जो प्रतिष्ठित असतो, आपला त्याच्यावर विश्वास असतो, तोच सांगतो की हा खरोखर गरजू आहे. मग आपण ती रक्कम त्या केअरटेकरला देतो, तो केअरटेकर ती रक्कम त्याच्या फीसमध्ये, त्याच्या ट्युशन फीसमध्ये त्याला आपण तो जमा करतो आणि त्याची रसम रसीद आपल्याला आणून देतो. म्हणून त्या ह्या योजनेची ट्रान्सपरन्सी जी आहे ती अजूनपर्यंत मेंटेन आहे. लोकांची प्रचंड श्रद्धा आहे. मी जास्त उहापोह न करता मी नावं वाचतो आणि त्यांच्या पालकांना आमंत्रित करतो. मी जे आता उल्लेख केला आपल्या मराठी समाजाच्या भूमिकेतनं खरोखर एक आपण करतल ध्वनीने स्वागत करावा एकता बरोबर. आदर्श मुसळगावकर याचं नाव आहे आणि एम बी बी एसमध्ये हा गव्हर्नमेंट कॉलेज शिवपुरीमध्ये शिकतोय, द्वितीय वर्षाचा छात्र आहे आणि होतकरू आहे, गरजू आहे. गरजूमध्येच लक्षात आलं पाहिजे आपल्याला, जास्त त्याचा उहापोह करण्याची गरज नाही. आर्थिक दृष्टीने जे गरजू आहेत त्यांना आपण मदत करत असतो. त्यांचे केअरटेकर आहेत मनोहर मसूरकरजी आणि याला एकवीस हजार रुपये जे आपण रोख जे आहे ते आपण देण्यात आहोत. रावसाहेब अत्रे यांना निवेदन करतो की त्यांनी एकवीस हजार रुपये यांना जे ते द्यावे. त्याचे वडील किंवा आई आले असतील तर त्यांनी एक मिनिटाला इथे यावं, कारण की त्याची परीक्षा चाललेली आहे कॉलेजमध्ये. बरं, एकवीस हजार रुपयाची रक्कम मनोहरजी मसूरकरांना दे-, देण्यात येत आहे. ही रक्कम त्यांनी त्याच्या, त्याला जिथे गरज आहे, हॉस्टेल फीस म्हणा, एज्युकेशन फीस म्हणा, पुस्तकं म्हणा, त्यासाठी काम, कारण की तो स्कॉलर असल्यामुळे एक आणखीन सांगतो, सरकारी योजनेमध्ये एक चांगली कौतुकाची गोष्ट म्हणजे तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्कॉलर असल्यामुळे त्याला स्कॉलरशिप सगळी मिळते, म्हणजे त्याला ट्युशन फीस लागत नाही आहे कॉलेजकडनं, पण इतर खर्च ओव्हरहेड्स खूप असतात म्हणून ही मदत करण्यात आलेली आहे. त्यानंतर संजय पालेकर, ह्या पोराला एक जाता जाता आणखीन गोष्ट सांगतो. ह्या कार्याचा जो कौतुक आहे आणि का म्हणजे समाज जो हा कार्य करतोय, समाज स-, सर्व आपल्या लोकांचंच कार्य आहे की कधी कधी आपण अभिभूत होऊन जातो. एक पोरगा ज्याला आपण एम बी ए करत होता, दोन तीन वर्षापासून आपण मदत करत होतो आणि ह्या वर्षी त्याची ॲप्लिकेशन आली नाही, सहज आपल्या मनाला वाटलं म्हणून त्याला म्हटलं मागच्या वर्षीचं रेकॉर्ड पाहिलं, त्याला फि-, फोन केला तर त्याने सांगितलं की आम्ही तुम्हाला सांगायला विसरलो, तो I C I C I बँकेमध्ये सर्व्हिसला लागला आहे.
ही अशी मंडळी आपापल्या म्हणजे सेंट्रल सर्व्हिसेस, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसेसमध्ये पोरं लागलेली आहेत आपली. हे सगळं आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. श्रावण मास कीर्तन सत्राला संजय पालेकर याचे केअरटेकर आहे दिलीपजी घोटणकर यांना निवेदन करतो की त्यांनी इथे यावं. अच्छा, हा संजय स्वतः पण आहे. अरे वा, हा चतुर्थ वर्षाचा छात्र आहे बरं, तीन वर्षापासून याला मदत होते आणि हा फोर्थ इयरला बी ईला दिलीपजी घोटणकर आहे. त्यांना निवेदन करतो, आमचे विवेकदादा शेजवलकर यांना निवेदन करतो, विवेकजींना, की त्यांनी ती रक्कम दिलीपजींना द्यावी. त्यानंतर प्रथम सायखेडकर ह्याच वर्षी बारावी यांना स्कॉलर पद्धतीनं पास करून एम I T एसमध्ये यांना जे प्रवेश घेतलेला आहे. विद्यार्थी अगदी लहानपणापासून तो अगदी अप टू ट्वेल्थपर्यंत अबाव नाईन्टी पर्सेंटमध्येच हा थ्रू आउट आलेला आहे बरं पोरगा. त्याच्या पर्सनॅलिटी वगैरे बघू नका, आपण पर्सनॅलिटी विश्वास होणार नाही. अत्यंत हुशार आहे पोरगा आणि थ्रू आउट जो आहे तो स्कॉलर आहे. आणि एम I T एसमध्ये याने सी एसमध्ये घेतलं, सी एसमध्ये घेतलं, ए आयमध्ये. बरं, मी दत्तात्रय धर्माधिकारी यांना निवेदन करतो, त्यांनी ह्याचं आणि आपण जास्त वेळ न दवडता ह्याचा धाकटा भाऊ पण आहे. एक मिनटं, बरं, कुठे लिहायचं राहिलं आहे मला वाटतं, काहीतरी गडबड आहे, असू द्या. दत्तात्रय धर्माधिकारी निवेदन करतो की त्यांनी ते प्रथम सायखेडकरची जी रक्कम याला पंधरा हजार रुपये देते श्रावण मास कीर्तन सत्रातर्फे देण्यात येत आहे. त्याच्यात एक आणखीन गंमत सांगतो, दिसायला जरी पंधरा हजार दिसत असले तरी ह्यांची जी फीस असते, जशी यांनी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये भरले त्याच्या मोबदल्यात आपण पंधरा हजार रुपये देतोय, म्हणजे कुठेतरी ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटच्या जवळजवळ पंधरा पर्सेंट, पंचवीस पर्सेंट, वीस पर्सेंट अशी ती रक्कम असते एक वर्षाची. श्रद्धेय कीर्तनकार धर्माधिकारी यांना निवेदन करतायत. त्यानंतर आपण त्यानंतर सार्थक सुभेदार यानं पण जे इथे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेली आहे. मी दिनेश भागवत यांना निवेदन करतो की त्यांनी केअरटेकर म्हणून याचं यावं. सार्थक सुभेदार, पुढे दिनेश भागवत, सार्थक सुभेदार, काही हरकत नाही, मठामध्येच राहतो. याला आठ हजार रुपये जे ते कॉलेजसाठी सँक्शन करण्यात आलेले, ज्याप्रमाणे गरज दाखवली आहे त्याच्या पर्सेंटेजमध्ये आपण देत असतो. त्यानंतर प्रतिष्ठा करवडे, प्रतिष्ठा करवडे यांचे केअरटेकर मनोज अग्निहोत्री आहेत. करवडे यांनाही मी निवेदन करतो इथे यावं. आणि रि रिचा करवडे यांची दुसरी मुलगी आहे, या दोघींसाठी ही प्रतिष्ठा करवडे जी आहे ती लॉ करते आहे, लॉसाठी शिकून राहिलेली आहे, बाहेर आहे, इंदोरच्या कॉलेजमध्ये हिने ॲडमिशन घेतलेली आहे आणि त्यासाठी ट्युशनसाठी आपण मदत करतो आहे.
काहीतरी अपेक्षा तिचे सगळे मार्कशीट बघितल्यानंतर समितीला असतात आणि तेव्हा स-, समिती जी आहे ते सढळ मनाने मदत करत असते. आठ हजार रुपये या कार्यासाठी प्रतिष्ठा करवडे आणि रिचा करवडेला पंचवीसशे रुपये देण्यात येत आहे. दोन लिफाफे रिचा करवडे. बरं, रिधा चोवीस नंबरचा रिधा, रिधा करवडे धाकटी मुलगी. सुरभी आठले, क्षमा करा, सुरभी आवळे आणि कीर्ती आवळे या दोघी भगिनी आहेत आणि दोघीही स्कॉलर आहेत. दहावीमध्ये आणि बारावीमध्ये यांनी जवळजवळ टॉप केले आहे शाळेमध्ये. मागच्याही वर्षी आपण यांना दिलं होतं, मागच्याही मागच्या वर्षी दिलं होतं. दरवर्षी टॉप करतात आणि यावर्षी तर त्यांनी बारावीमध्ये टॉप केलेले आहे शाळेमध्ये. मी फक्त एवढंच आहे की कधी कधी स्टुडंट जो आहे तो आपली योजना सांगू शकत नाही की मी पुढे नेमकं काय करणार आहे, म्हणून स्कॉलरशिप या भूमिकेतनं आपण त्यांचं कौतुक करतोय. आणि आमचे अरुण जोशी जर असले, अरुणजी आहेत का? आणखीन कोणी यांना ओळखतं का? या इथून आपण हात या संधीची आपली जबाबदारी राहील. हा लिफाफा घेतल्यानंतर तुमची जबाबदारी राहील, लिफाफा घेतल्यानंतर बरोबर त्याची रसीद आपल्याकडे यायला पाहिजे. आमचे विजय अग्निहोत्री यांना निवेदन करतो, त्यांनी यावं आणि या पोरीला स्कॉलरशिप द्यावी. विजय अग्निहोत्री या. प्रांजल सूर्यवंशी, प्रांजल सूर्यवंशी हे I T करते, डिप्लोमा करते आय टीमध्ये. गेल्या तीन वर्षापासून आपण हिला मदत करतो. हे लास्ट वर्ष आहे तिथं बहुतेक. तिची आत्या उज्ज्वला समर्थ जर आले असतील, हा हो, उज्ज्वला समर्थ यांच्या आत्या येणार होत्या, जर आल्या असतील तर त्यांनी यावं. आणि विजय अग्निहोत्रीजींना निवेदन करतो की त्यांनी येऊन त्यांना जो ते हा निधी जो तो अर्पण करावा. हा केअरटेकर या उज्ज्वला समर्थ म्हणून आत्या आहेत. तुम्ही ही रक्कम भरल्यानंतर आम्हाला त्याची रसीद आणून द्यायची. हर्षित मुरुमकर, हर्षित मुरुमकर आलाय का? दत्तात्रय भालेरावजींना निवेदन करतो की त्यांनी यावं. आमचे आनंदराव उदगीर त्यांना निवेदन करतो की त्यांनी ही रक्कम त्यांना स्वाधीन करावी. मुकुंदराव पराडकरांना निवेदन करतो की त्यांनी यावं आणि ही रक्कम स्वाधीन करावी. मुकुंदराव पराडकर स्वाधीन करतील.
दत्तात्रय भालेरावजींना मुकुंदराव पराडकरजी ते स्वाधीन करतायत. अंकित सिरसट, हा अंकित सिरसट, रमेशजी घोडके त्याचे केअरटेकर तुम्ही आहात. तुमचा फोटो कोणीतरी काढला पाहिजे आता वेगळ्याने. अंकित सिरसट आहे का? मोहन गुर्जर जर असतील तर त्यांनी इकडे यावं कृपा करून. मोहनराव गुर्जर आहे का? श्रीकांत काटेजींना निवेदन करतो, त्यांनी पुढे यावं. बरं श्रीकांतजी या. या रक्कम जी आहे ती स्वाधीन करा. पुरुषा चौराशे आणि शौरी चौराशे दोघी भगिनी आहेत. एक टेन्थ पास आहे आणि एक काहीतरी ट्वेल्थ सॉरी कॉलेजमध्ये आहे ती. यांचे अरु केअरटेकर जे आहेत ते अरुण गिजरेजी आहेत. गिजरे साहेबांना निवेदन करतो आणि मोहन गुर्जरांना निवेदन करतो की त्यांनी जे आहे ते त्यांना स्कॉलरशिप जी आहे ती त्यांना स्वाधीन करावी. अरुण गिजरेजी. हर्षिता कुलकर्णी ही सुद्धा पोरगी अत्यंत अत्यंत स्कॉलर आहे आणि सांगताना काही हरकत नाही, संकोच होत नाही आहे की ही अनाथालयामध्ये राहते आपल्या आजोबांबरोबर. परिस्थिती अशी आहे की आई नाही आहे आणि आजोबांबरोबर अनाथालयामध्ये राहावं लागतं आहे, वृद्धाश्रमामध्ये राहावं लागतं आहे. पण तिथे सुद्धा ती नाही अबाव नाईंटी पर्सेंट मार्क्स दरवर्षी येत आहेत. मुकुंदरावांना मी निवेदन करतो, मुकुंद काकांना, की स्वतः ते एज्युकेशन लाईनीमध्ये असल्यामुळे त्यांनी आशीर्वाद द्यावा मुकुंदराव पराडकर. नाही नाही वीणा जोशी, डॉक्टर वीणा जोशी. लावण्या कोचकर, केअरटेकर यांचे चंद्रकांत मोघे आहेत. मी चंद्रकांतजींना निवेदन करतो आणि कोचकर अजय कोचकर कोचकर असतील त्यांना निवेदन करतो की त्यांनी येऊन ती राशी घ्यावी. काका पुन्हा काय झालं का? श्रेया सुभेदार, समर्थ सुभेदार, दिनेश भागवत यांना निवेदन आहे, त्यांनी केअरटेकर म्हणून यावं आणि यांची राशी घ्यावी. रामजींना निवेदन करतो, रामजी इकडे या, ही राशी जी तुम्ही अर्पण करा. दिनेश भागवत थोडं लवकर यावं, थोडंसं वेळ जातो, लवकर यालो. तुम्ही घेऊन घ्या आणि त्यांना द्या, मग काही हरकत नाही. तुम्ही दिनेशजींना द्या तुम्ही. शाश्वती कालेकर, केअरटेकर आनंद उदगिरे त्यांना निवेदन करतो की त्यांनी येऊन कीर्तन करा, क्षमा करावं, कीर्तनकारांकडनं घ्यावं. आपले विधी फाळके, केअरटेकर दत्तात्रय भालेरावजी आहेत. आमचे अभयजी पापरीकर इथे आहेत. अभयदादांना निवेदन करतो की त्यांनी येऊन हा निधी जो आहे तो दत्तात्रय भालेराव यांना अर्पण करावा. समाजातली दोन विभूती या पद्धतीने देत असताना कळत नाही कोण कोणाला देत आहे, फक्त एवढं लक्ष ठेवा. महाराष्ट्र ब्राह्मण सभेचे अध्यक्ष श्री अशोक खेडकरजी इथे असतील तर त्यांना निवेदन इथे यावं. आदित्य वाकणकर, बरोबर ना? सुबोध मोरगावकरजींना आम्ही निवेदन आहे, केअरटेकर आहे. अशोक खेडकरजी होते, कुठे गेले? चला बरं, काही हरकत नाही. या अत्रे साहेबांना निवेदन आहे की त्यांनी रक्कम द्यावी. कुशाग्र ठोंबरे हा सी ए करतोय पोरगा, हुशार आहे. दत्तात्रय भालेराव ह्याचे केअरटेकर आहे. दत्तात्रयजींना निवेदन आहे तुम्ही यावं आणि ही रक्कम घ्यावी. चंद्रकांत मोरघोडेजी सरांना मी निवेदन करतो की त्यांनी येऊन ही रक्कम जी आहे ती यांना स्वाधीन करावी.
भूमी आठले, इथे केअरटेकर हुशार पोरगी आहे, बारावी पास करून हिने आता के आर जीमध्ये ॲडमिशन घेतलेली आहे. भविष्यामध्ये ती एम बी ए करणार आहे. पण मार्कशीट बघितल्यानंतर लक्षात येतं की एक्स्ट्रा खरोखर एक्स्ट्रॉर्डिनरी म्हणजे हुशार आहे. दीपक बापटजी याचे केअरटेकर आहे. दीपकजींना निवेदन करतो इथे यावं आणि ही राशी जी ती प्राप्त करावी. चंद्रकांतदादांना निवेदन आहे की त्यांनी ही राशी अर्पण करावी. वैष्णवी केंगे, वैष्णवी केंगे, मालिनी ताई दहीभाते जे आहेत, मालिनीताई दहीभाते असल्या तर इथे यावं. वैष्णवी केंगे, मालिनीताई दहीभाते नाही आले आले त्या त्या स्वतः सामाजिक कार्यकर्ता आहेत. मुकुंदरावांना मी निवेदन करतो की त्यांनी ही राशी जी ते अर्पण करावी. काही वेळेची मर्यादा असल्यामुळे जास्त मी उहापोह केला नाही, पण सांगताना मोठा अभिमान वाटतोय. जवळजवळ एक लाख ऐंशी हजाराची आपण रक्कम आत्ता वाटलेली आहे आणि त्यांच्या भविष्योत उज्ज्वल भविष्यासाठी आपण परमेश्वराजवळ कामना करतोय. मी अधिक वेळ न घेता आमचे आजचे प्रमुख पाहुणे विवेकदादा यांना निवेदन करतो की त्यांनी दोन शब्द आपले व्यक्त करावे आणि नंतर रावसाहेब अत्रे.
श्रद्धेय कीर्तनकार डॉक्टर चारुदत्त आफळे साहेब, मंचासीन अतिथी आणि बंधू भगिनींनो, आत्ता आपण जे प्रवचन ऐकत होतो त्याच्यानंतर काही बोलावायची काही जरा पण गरज नाही आहे. एकच शुभेच्छा मी करतो. आज ज्या विद्यार्थिनींनी आणि विद्यार्थ्यांनी इथे मदत प्राप्त केली आहे, माझ्या शुभेच्छा आहे की त्यांनी योग्य वेळी योग्य व्हावं, समर्थ व्हावं आणि अशीच मदत त्यांनी पुढेही करत राहावं. मला वाटतं सगळ्यात जास्ती सफलता या कार्यक्रमाची हीच आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा जय जय रघुवीर समर्थ.
आदरणीय डॉक्टर चारुदत्त आफळे, डॉ विवेक दादा, शेंडे साहेब मंचासीन आणि समस्त माझे मित्रांनो, भगिनींनो, बांधवांनो, मला आज अचानक राघवेंद्रनी फोन केला की मला यायचं आहे. खूप बरं वाटलं आणि आज जसा कार्यक्रम झाला मला असं वाटतंय मागच्या तीस दिवसात मी का नाही आलो इतका सुंदर कार्यक्रम बघायला. आफळे साहेबांच्या गळ्यात देवानी साक्षात सरस्वती आहे आणि त्यांचा एक एक शब्द इतका सुवाच्य आणखीन सुश्राव्य आहे की अत्यंत आनंद होत आहे. आज जे आपण कार्यक्रम करत आहात स्टुडंट्सना रेकग्नाईज करायचा, आर्थिक मदत तर एक छोटी गोष्ट आहे, पण माझं असं म्हणणं आहे की जर पुढे त्यांना ज्ञानाची मदत कसली तऱ्हेची करता आली आपल्याला, ज्यांनी त्यांचं, कारण मला असा विश्वास आहे की ज्ञान म्हणजेच अर्था, म्हणजे ज्ञान म्हणजेच पैसे आणि ज्ञान म्हणजेच उत्कर्ष आणि ज्ञान म्हणजेच पुढे प्रगती. तर ज्ञान मुलांनी असंच प्राप्त करावं आणि जसं विवेकदादांनी सांगितलं की ते त्या ज्ञानाचा वाटप त्यांनी पुढच्या पिढीला येणाऱ्या लोकांना करत राहावा आणि अशीच सगळ्यांची वृद्धी होत राहावी. समस्त महाराष्ट्रीयन ब्राह्मण सगळ्या लोकांना माझ्या अनेक शुभेच्छा, आणखीन धन्यवाद. Thank you.
ते नंतर बोलते. आशीर्वाद अपेक्षित आहे सगळं.
आशीर्वाद एवढाच, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. एवढाच आशीर्वाद पुरेसा आहे की उद्या या मठाच्या या साह्याने उभी राहिलेली ही सगळी मुलं अशाच तऱ्हेनं अनेकांचे आधार स्तंभ, आधार वटवृक्ष व्हावेत असा सर्वांना मनपूर्वक आशीर्वाद.
एक दोन मिनिटाचा कार्यक्रम आणखीन संपन्न होतोय. मठाकडनं अनवधानानं संस्थानाकडनं दरवर्षी परमपूज्य सद्गुरू वासुदेव महाराज रामदास शिरगावकर यांच्या पुण्यस्मृतीमध्ये ज्यांनी ही संस्था निर्माण केली, परमपूज्य पिताश्री बाबाराजी शिरगावकर, ते दरवर्षी महाराजांच्या पुण्यस्मरणात आलेल्या कीर्तनकारांचा सत्कार संस्थानाकडनं करत असत. मी ज्येष्ठ भ्राताश्रींना निवेदन करतो की त्यांनी श्रद्धेय कीर्तनकारांना माल्यार्पण, श्रीफळ आणि सत्कार राशी अर्पण करून सत्कार करावा.
जय जय रघुवीर समर्थ. असंच कृपालोभ जो आहे तो श्रद्धेय कीर्तनकारांचा असावा. एक कार्यक्रम अत्यंत गुपित पद्धतीने आपण इथे साजरा करतो. आपल्याला आवडला तर आपण करतल ध्वनीने त्याचं स्वागत करावं. ह्या संस्थेला छत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्रितपपूर्ती कार्यक्रम सोहळा. अजून मी सांगतो, मग टाळ्या वाजवा, आपण काळजी करू नका. आणि आपल्याला सांगताना मोठा अभिमान वाटतो की छत्तीस वर्षापूर्वी जेव्हा ही संस्था स्थापित झाली त्यावेळेस पूज्य पिताश्रींनी कोषाध्यक्ष म्हणून रत्नबरके काका यांची निवड केली आणि छत्तीस वर्षापासून ते फाउंडर कोषाध्यक्ष आहे. त्यांचा सत्कार छत्तीसाव्या वर्षी आपण कुठली संस्था आजपर्यंत केली नाही, पण त्यांचा आपण जाहीर सत्कार करावा अशी इच्छा आहे. मी त्यांना निवेदन करतो इथे यावं आणि श्रीफळ, माल्यार्पण आणि शॉलद्वारे ते चंद्रकांतदादा शेंडे श्रद्धेय कीर्तनकार त्यांचा सत्कार करतील. ह्याचा अर्थ असा नाही काका की अजून कोषाध्यक्ष आपल्याकडे आप-, आपण निवृत्त नाही आहे आपण, हे लक्षात ठेवा. सशक्त कोष आपल्यामुळे झालेला आहे आणि आज आपण जे सगळे पाहतोय, जय जय रघुवीर समर्थ. एक त्यांचं कौतुक सांगतो, अकाउंट्सची पद्धत बुवा ऐकण्यासारखी गोष्ट आहे, सगळ्यांनी ऐकण्यासारखी गोष्ट आहे. छत्तीस वर्षापूर्वी ज्यांनी शंभर रुपये किंवा एक रुपया दिलेला आहे त्याच्या केसालाही आजपर्यंत धक्का लागलेला नाही. ह्या हे वैश-, वैशिष्ट्य त्या केसामध्ये तो तसाचा तसा डिपॉझिट आहे. आणि हे जे सगळे आपण महोत्सव किंवा सोहळे करतो त्या मूळ रकमेला धक्का न देता जे महोत्सवाच्या निमित्तानं आपले फंड्स निर्माण होतात त्यातनं आपण खर्च करत असतो आणि लोकांचा प्रचंड उत्तेज हे आहे. आणि पुनश्च सर्वांचे एकदा आभार मानतो. आपण सतत कीर्तन श्रवण करत असतो आणि कीर्तन श्रवणाचा जो गाभा आहे तो हाच आहे की आपल्याला देहबुद्धी तो आत्मबुद्धी हा प्रवास करायला पाहिजे. जे साधक आहे, जे समजू शकतात त्यांना कल्पना आहे की अध्यात्माचा प्रवास देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे असतो. त्यामुळे कोणाचं नाव राहिलं, आलं नाही आलं, ह्या संस्थेचं एक वैशिष्ट्य मी सांगतो. आपल्याला कोणाला हीच माहिती नाही की संचालन समिती कोण आहे, कोण अध्यक्ष आहे, कोण काय आहे.
फक्त कार्य, भगवंताचं कार्य, त्या कार्यासाठी सर्वजण राबतात. ही सर्व जी मंडळी आपण दिसतात हे सर्वच आमचे कार्यकर्ते आहात, आपणच आमचे हे आहात. त्यामुळे अनवधानानं कोणाचं नाव राहू शकतं म्हणून कोणाचा नावाचा उल्लेख करत नाही, पण असंच उदंड प्रेम आपण ठेवावं. आणि आज आपलं कार्य नुसतं देशातच नव्हे तर ॲब्रॉडपर्यंत पोहोचले, लाखो लोक बघतायत. मागे मला यांनी दिनेशजींनी सांगितलं की इतके नऊ पर्सेंट इतके लोक दुबईला बघतायत, युकेला बघतायत, यू एस एला बघतायत. हे सर्व तंत्रज्ञान पुढपर्यंत नेण्याचं जर श्रेय आहे तर आमच्या विलासदादा सप्र्यांना आहे. मी त्यांचा सत्कार करत नाही, हा शब्द सुमनांनीच त्यांचा सत्कार आहे. ते आता लगेच त्यांची निघायची वेळ झालेली आहे. पंधरा दिवसासाठी ते इथे आलेले आहेत आणि आत्ता सव्वा नऊची त्यांची बस आहे. त्यांचा आता शरीराने जरूर ते मनाने अर्धे इंदोरला पोहोचून गेलेले आहेत, आता ते इंदोरला आहेत. या सर्वांचे मनपूर्वक आभार, आपल्या सर्वांचे पुन्हा मनपूर्वक आभार. आता सुंदर भैरवी बुवा गातील आणि ती भैरवीमध्ये आपण काटकसर करू नये, थोडासा संकोच करू नये. आणि त्यानंतर लगेच आरती झाली की महाप्रसादाची व्यवस्था आहे. सर्व कार्यकर्त्यांना निवेदन आहे की स्टॉलची व्यवस्था आपण पुढे बघावी आणि वृद्ध लोकांना आधी प्राथमिकता द्यावी प्रसाद ग्रहण करण्याकरता. पुनश्च एकदा सर्वांचे आभार. जय जय रघुवीर समर्थ.